नमस्कार मित्रांनो, मी संतोष दिवटे आपल्या वनदेव mulvyad Ayurved सेंटरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आता काल आणि परवा दिवशी ज्यांनी ज्या लोकांनी मला ऑर्डर दिलेल्या आहेत त्यांच्या ऑर्डर ऍक्च्युली आपण आहे ना सॅटर्डे संडे म्हणजे शनिवार आणि रविवारच्या ऑर्डर आपण पाठवल्या नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे आता सुट्टी होती. आता त्याच्यानंतर काही प्रजासत्ताक दिनामुळे माझ्या परेडचं पण काम असल्यामुळे मला या ते करायला जमलं नाही. परंतु आता अशा भरपूर अशी ऑर्डर आपल्याकडे आलेली आहे आणि खरोखर मी तुम्हाला धन्यवाद देतो की इन्स्टा आणि फेसबुक युट्यूब या माध्यमातून मला सर्वांनी माझ्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा दिल्याबद्दल मी तो त्यांचा शतशः ऋणी आहे. आणि मला खरोखर खूप आनंद होतो की या माध्यमातून मी इन्स्टा वगैरे हे आता नवीन नवीन यूज करतोय, ते पण हे आपलं वनदेव आयुर्वेद mulvyad centre सर्वांपर्यंत पोहोचावं म्हणून मी याचा उपयोग केला आणि खरोखर त्याचा मला प्रतिसाद इतका छान मिळतोय की आज मी अक्षरशः मला पेशंटचे इतके फोन येतात, ते पेशंट नाहीत तर ते माझे भाऊ आहेत, त्या माझ्या बहिणी आहेत आणि त्यांचे मला वेदना स्वतः सांगतायत त्या, तर त्या वेदना मी ऐकून त्यांची ऑर्डर डन केलेली आहे. परंतु मी या काही तांत्रिक सरकारी सुट्टीमुळे मी पाठवू शकत नाही, परंतु मी तुम्हाला नम्र विनंती करतो की मला दोन दिवस अजून वेळ द्या, तुमची ऑर्डर पूर्णपणे भेटून जाईल, तुमच्या घरापर्यंत पोहोचून जाईल. हे बघा तुमची ऑर्डर मी पूर्ण, हे बघा हा मलम आहे पूर्ण डन आहे, हे बघा हे पॅकेट पण पूर्ण डन आहे, हे बघा इतकी मोठी ऑर्डर आहे, हे बघा हे बघा हा मलम आहे, हे बघा, आणि एवढी मोठी ऑर्डर आहे, पॅकेट वरती नाव सुद्धा टाकून रेडी आहे पूर्ण, फक्त मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय, त्याच्यामध्ये काहीच म्हणजे हे नाहीये. आपलं हे जे औषध आहे मी वारंवार सांगतोय की आपलं हे पॅकेट जे आहे औषधाचं हे सातशे रुपयाला आहे फक्त, आणि हे जे मलम आहे हा तीनशे रुपयाला आहे. तर जेणेकरून काय कन्फ्युजन नको तुमचं पण. आणि तुमच्या प्रतिसादामुळे मी आतापर्यंत इकडं इथपर्यंत पोहोचू शकलोय आणि नक्कीच तुमच्यापर्यंत मी माझ्या दर्जेदार आणि खरोखर खूप नैसर्गिक पद्धतीने बनवलेलं हे औषध आहे. तुम्ही एकदा मला फक्त पाच दिवसाची संधी द्या, तुम्ही जा दवाखान्यात जा, परंतु कंटाळला असताना तर मला एकदा नक्की संधी द्या. तुमचं ऑपरेशन सांगितलं असेल किंवा काही तुम्हाला गुदाशयाचा कॅन्सर, क्षयरोग काही पण सांगू द्या, पण मला पाच दिवसाची संधी द्या, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि आपल्या वनदेव आयुर्वेद mulvyad सेंटरमध्ये मी पुढील काही दिवसामध्ये <clears throat> तुम्हाला एक खुशखबरी अशी देणार आहे की मी तुमच्या डाएट प्लॅन हा तुमच्या हाईट नुसार, परत त्याच्यानंतर तुम्हाला जे अं, ॲक्यु ॲक्युपंक्चर जी सिस्टम असते, पायांचा व्यायाम वगैरे, आणि त्याचबरोबर कास्याच्या भांड्यामध्ये तुमचं जे पित्तनाशक भांड असतं ते पित्तनाशक वातनाशक भांड, वजन करण्याची सगळी यंत्रणा, परत तुमचा डाईट प्लॅन हा पूर्णपणे घरी येणाऱ्या पेशंटसाठी मी फ्रीमध्ये देणार आहे. त्याचा कोणत्याही प्रकारचे चार्जेस लावणार नाही. ते येत्या काही दिवसामध्ये मी ते करणार आहे. तर तुम्ही मला नक्कीच अजून माझे लाईक्स करा, मला व्हिडिओला लाईक्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला तुमच्या कोणत्याही कमेंट राहतो त्या करा मला, कारण की मला कळायला पाहिजे की मी काय करतोय काय नाही. आणि ऑर्डर देताना फक्त पूर्ण पत्ता टाका, म्हणजे तुमची ऑर्डर पोस्टापर्यंत पोहोचून जाईल, ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्या वनदेव mulvyad आयुर्वेद सेंटरला तुम्ही नक्की भेट द्या आणि आपला रिझल्ट बघा, आपलं काम बघा, आपलं औषधाचे गुणधर्म बघा. आणि ना क्वालिटी नाही, क्वांटिटी क्वालिटी या दोघींचं कॉम्बिनेशन बनवून हा वनदेव आयुर्वेद mulvyad सेंटर बनवलेला आहे. मी काही डॉक्टर नाहीये, परंतु हे फक्त एक औषधी वनस्पती आहे आणि मी एक चांगला खेळाडू असल्यामुळे मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी, शरीरामध्ये काय काय प्रॉब्लेम होतात हे तुम्हाला मी सांगू शकतो. हाईट, वजन, डाईट वगैरे हे आम्ही स्वतः केलेलं आहे. फक्त राहिला विषय औषधाचा, तर हे आपलं वडिलोपार्जित आई आजोबांच्या म्हणजे मार्गदर्शनातून तयार झालेलं औषध असल्यामुळे ह्याला आयुर्वेद आहे, कोणत्याही प्रकारचा ॲलोपॅथीचा ह्याच्यामध्ये विषय येत नाही. तुम्ही नक्कीच याला ट्राय करा आणि तुमचं आयुष्य सुंदर आणि सुख समाधानी होण्यासाठी आणि तुमचा जो मूळव्याधाचा कोणताही प्रकार असू द्या तो नष्ट होण्यासाठी फक्त निसर्गाकडून आरोग्याकडे हाच एक मूलमंत्र आहे आणि तो आपल्या वनदेव mulvyad आयुर्वेद सेंटरने पूर्णपणे अंगीकारला आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. धन्यवाद, नमस्ते आणि खूप खूप आभारी आहे तुमचा मला सपोर्ट केल्याबद्दल. धन्यवाद.